नमस्कार, मी राजन साळगावकर. राजन साळगावकर एकशे आठ या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. श्री देव भैरव जोगेश्वरी मंदिराचा अडतीसावा वर्धापन दिन सोहळा साजरा होत आहे आणि त्यानिमित्त तीन दिवस या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आजचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसाची कार्यक्रमाची सुरुवात दीपोत्सव करून साजरा करण्यात येणार आहे. तर पूर्वतयारी पाहूया दीपोत्सवाची. या ठिकाणी मंदिराच्या बाजूला रिकामी जे जागा आहे, सभोवतालचा जो परिसर आहे त्या ठिकाणी रांगोळी घालून सुस्वागतम नाव लिहून शिवाय स्वस्तिक काढून त्या ठिकाणी पणत्या ठेवलेल्या आहेत. आणि या ठिकाणी रात्रीच्या कार्यक्रमासाठी स्टेज पण तयार करत आहेत. रस्त्याच्या साईडला सुद्धा पणत्याने रांगोळ्या घालून पणत्या पण ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी पणत्यांमध्ये तेल आणि वाती घालून तयारी केली जात आहे. देवळाच्या दीपमाळीवर आणि तुळशीवर पण रांगोळ्या काढून पणत्या ठेवलेल्या आहेत. हा कार्यक्रम संध्याकाळी बरोबर सात वाजता चालू होणार आहे. त्याची ही पूर्वतयारी आहे. इकडे स्टँडवर पण पणत्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि हा छोटासा कार्यक्रमासाठी गेट तयार केलेला आहे. हा जो लाकडी बुंदा दिसतोय या ठिकाणी होळी होळी होळीचा कार्यक्रम केला जातो होळी दिवशी. चला तर मंडळी, आता देवळात प्रवेश करूया आणि देवळात आतमध्ये दीपोत्सवाची कशी तयारी केलेली आहे ते बघूया. सभा मंडपात मध्यभागी आणि साईडला रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि रांगोळ्या काढून मध्ये समय ठेवलेल्या आहेत. साईडला छान छान अशा मोठ्या रांगोळ्या काढलेल्या आहेत. या रांगोळ्या आमच्या मंडळाच्या महिला सभासदच काढतात. आणि आमच्या महिला सभासद खूप या कार्यक्रमासाठी मेहनत घेत असतात. किती छान रांगोळी काढलेली आहे आणि मध्येच समय ठेवलेले आहेत. रांगोळीच्या मध्ये पणत्या पण ठेवलेल्या आहेत. प्रत्येक खांबाच्या सभोवताली आणि रांगोळीवरती पणत्या ठेवलेल्या आहेत.
या रांगोळ्या आत्ताच छान दिसतात, तर पणत्या पेटवल्यानंतर किती छान रांगोळ्या दिसतील. मी पण एक मंडळाचा सभासद असल्यामुळे मला रांगोळी वगैरे काढताना शूटिंग घेता आली नाही, कारण आम-, आम्हाला पण कामं वाटून दिलेले असतात कार्यक्रमाचे. त्याच्यामुळे मी रांगोळ्या वगैरे जाऊन घालून झाल्यानंतरच माझं काम आटपूनच मी शूटिंग घेतलेले आहे. आणि आता आपण देवाच्या गाभाऱ्यात म्हणजे आतमध्ये प्रवेश करूया. आत-, आतल्या भागात पण रांगोळी आणि काढून समई ठेवलेली आहे आणि समोर दिसते ती श्रीदेव भैरवाची मूर्ती आहे. आपण सर्वांनी याचं दर्शन घेऊया. श्रीदेव भैरव महाराज की जय. प्रत्येक खांबाभोवती आणि समय ठेवलेल्याच्या आजूबाजूला पणत्या ठेवून रांगोळी रांगोळी काढलेल्या आहेत आणि त्यावर पणत्या ठेवलेल्या आहेत. समोर विद्युत रोषणाई पण केलेली आहे. हा आमच्या श्रीदेव भैरवाचा जुना फोटो आहे लावलेला. सभा मंडपात पताके पण लावलेले आहेत आणि हा मंदिराचा बाहेरून किती लुक छान दिसतोय, म्हणजे विद्युत रोषणाई केलेली आहे छान छान असे. देवळातील आतील समई पेटवून दीपोत्सवाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली जाणार आहे. हे देवळाच्या बाहेरचं रस्त्यानजीकचं चित्र आहे, विद्युत रोषणाई केलेलं. आणि दीपोत्सवाला सवाल दीपोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि भाविक या ठिकाणी पणत्या समया पेटवत आहेत आणि मंदिरामध्ये आता गर्दी झालेली आहे पणत्या पेटवण्यासाठी.
या कार्यक्रमासाठी मंडळाचे महिला सभासद आणि पुरुष सभासद हे भरपूर मेहनत घेत असतात की आपल्या मंदिराचा कार्यक्रम हा खूप चांगला व्हावा यासाठी ते म-, कार्यक्रमाच्या आधी चार पाच दिवस अहोरात्र झटत असतात. बघा, पंत्या पेटवल्यानंतर, पंत्या आणि समय पेटवल्यानंतर किती छान मंदिर दिसतंय ते. रांगोळ्या पण खूप छान दिसत आहेत. या आमच्या मंदिरामध्ये दरवर्षी मोठमोठे कार्यक्रम होत असतात आणि बाहेर गावावरनं पण या ठिकाणी भाविक देवाच्या दर्शनासाठी येत असतात. वर्धापनाचा कार्यक्रम हा सलग तीन दिवस चालणार आहे. दररोज वेगवेगळे कार्यक्रम असतात. किती अप्रतिम अशी आणि सुंदर अशी रांगोळी दिसत आहे. दीपोत्सवाच्या कार्यक्रमासाठी पूर्वतयारी म्हणजे या सर्व पंत्या एकत्र जमा करून त्या पहिल्यांदा स्वच्छ धुवून सुकत घातल्या जातात. त्यानंतर त्या एकत्र करून सुकलेल्या पंत्यांमध्ये कापसाच्या वाती आणि तेल घालून त्या रांगोळी काढलेल्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ठेवल्या जातात आणि त्या कार्यक्रमाच्या वेळी पेटवल्या जातात. आणि आपण मंदिराच्या बाजूच्या बाहेरच्या मोकळ्या जागेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी जे सुस्वागतम काढलेलं आहे ते सुस्वागतम नाव बघा आता स्पष्ट दिसतंय सुस्वागतम म्हणून, स्वस्तिक पण दिसतंय आणि आजूबाजूला रांगोळ्या पण काढलेल्या आहेत. आणि ही पहा किती छान अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. ही विद्युत रोषणाई पण आमच्याच मंडळाचे कार्यकर्ते करतात.
आणि ह्या वि- केलेल्या विद्युत रोषणाईचं सगळं सामान हे मंडळाचंच असतं. आणि ही विद्युत रोषणाई करायला मंडळाचे कार्यकर्ते आधी दोन दिवस सुरुवात करतात. याला पण खूप मेहनत घ्यावी लागते. आमच्या मंडळाची स्वतःची साऊंड सिस्टीम पण आम आहे. प्रत्येकाला प्रत्येकाला कामं कामाची जबाबदारी, वेगवेगळ्या कामाची जबाबदारी दिलेली असते. ते ते आपल्या मंडळाचे सभासद आपली जबाबदारी पूर्णपणे व्यवस्थित पार पाडत असतात. आमच्या मंदिरामध्ये दरवर्षी होळीचा कार्यक्रम होतो, वार्षिक यात्रा होते, वर्धापन दिन साजरा केला जातो, हरिनाम हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. शिवाय नवरात्र उत्सवाचा आणि दसऱ्याचा कार्यक्रम पण या मंदिरामध्ये आमच्या साजरा केला जातो. या ठिकाणी बाहेर गावावरून पण भाविक सतत येत असतात. हे एक जागृत देवस्थान आहे. तर चला मंडळी, आता आम्ही पुन्हा एकदा मंदिरात प्रवेश करूया आणि बघूया दीपोत्सव झाल्यानंतर आणि गर्दी कमी झाल्यानंतर आतमधला भाग कसा दिसतो. पुन्हा एकदा आपण मंदिरात प्रवेश केलेला आहे गाभाऱ्यात. पुन्हा एकदा भैरवाचं दर्शन घेऊ.
तर मंडळी, हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे पूर्ण व्हिडिओ पाहता त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. अशाच प्रकारे माझे व्हिडिओ पाहून मला सपोर्ट करत राहा. बाय बाय सर्वांना, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.